नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अशी एक रेसिपी जी सर्वांनाच आवडते आणि सर्वांनाच खावीशी वाटते आणि ही रेसिपी अगदी स्वीट मार्टमध्ये इझिली मिळते आणि आज आपण जी ट्राय करणार आहोत ती स्वीट मार्टपेक्षाही खूप छान असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी नक्की पाहायची आहे ही रेसिपी आणि सर्वांनी नक्की ट्राय करून पाहायची. तर आज आपण काय बनवणार आहोत, आज आपण पाहणार आहोत समोसा. समोसा कसा बनवायचा हो घरच्या घरी, सर्वांना आवडतो ना तुम्हाला, मग सर्वांनी नक्की ट्राय करा. मी अगदी सोप्या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत समोसा. चला तर पाहूया याची रेसिपी कशी करायची ते. आता समोसे आपण करणार आहोत, त्याच्यासाठी मी सात लोकांसाठी समोसे करते आहे. त्यासाठी मी इथे तेरा ते चौदा बटाटे घेतले. बटाटे छान उकळून घेतलेले आहेत. थोडे वाटाणे घेतले, फ्रोझन वाटाणे होते ते मी नंतर मी इथे थोड्या लसणाच्या पाकळ्या घेतले, आलं घेतलंय, मिरच्या घेतल्या दहा पंधरा आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. चला नाही आता आपण हे लसूण, मिरच्या, आलं छान बारीक करून घेणार आहोत. त्याच्यात आपण कोथिंबीरही ॲड करणार आहे. बारीक करताना आपण त्याच्यात मीठ टाकून घेणार आहे. आता मी त्याच्यात थोडं जिरं पण ॲड करते. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहे. बघू शकतो की आता आपलं वाटण छान बारीक झालेलं आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे, मोहरी घेतली आहे, हळद घेतली आहे, तिखट घेतलं आहे, जिरं घेतलेलं आहे, थोडी शोप घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि आपण जे मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते घेतलेलं आहे. नंतर आपण जे बटाटे घेतले होते ते मी इथे चांगले स्मॅश करून घेतले. आता मी इथे कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. ते गरम झालं की आपण त्याच्यात मोहरी आणि जिरं टाकूया. आता मी इथे मोहरी टाकून घेतली आहे, जिरं टाकून घेतलंय. आता आपण त्याच्यात जो आपण मिरची, लसूण, कोथिंबीरचा ठेचा करून घेतलाय आलं टाकून, तो टाकून घेणार आहे. नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे.
आणि शोपही घेतली आहे मी थोडीशी. तुम्ही पण पोहे खायचा एक चमचा शोप घ्यायची आहे. आता हे छान आपल्याला आता हे छान तेल फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी इथे छोटे दोन चमचे हळद टाकून घेतली आहे. आता मी याच्यात एक चमचा तिखट टाकून घेतलं आहे, अजून थोडं टाकलं आहे दोन चमचे. नंतर आपण त्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. आता माझी जास्त भाजी आहे त्याच्यामुळे मी साधारण तीन चमचे टाकून घेतलं आहे मीठ. तुम्ही चवीनुसार टाकू शकता. मग ते छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. दोन मिनटं हे आपल्याला तेलात छान परतू द्यायचं आहे सर्व. आता आपण जे स्मॅश करून घेतलेले बटाटे आहेत ते आपण ह्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व आपण छान एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी आता ही छान कालवून घेतलेली आहे. आता आपण पण भाजीमध्ये वाटाणे टाकून घेऊया. नंतर आपण त्याच्यावर वरतून कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि आता हे सर्व छान हलवून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी इथे समोशांसाठी मैदा घेतलेला आहे. एवढी दोन वाट्या मी मैदा घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ओवा टाकून घेणार आहे. थोडंसं आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे त्याच्यात. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मी आपण या पिठाला मोहन देणार आहोत, त्याच्यासाठी मी याच्यात गरम तेल करून घेतलं एक चमचा, ते मी याच्यात टाकणार आहे आता. त्याच्यामुळे आपले समोसे जे आहेत ते अगदी खुसखुशीत येतात. आता आता हे सर्व छान एकत्र करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे मैदा भिजवून घेतलेला आहे. आपल्याला अगदी सैल नाही भिजवायचा, असा थोडासा कडकच राहू द्यायचा आहे.
आता हे आपल्याला वीस मिनटं असंच ठेवायचं आहे झाकून आणि मग नंतर वीस मिनटानंतर आपण समोसे घडवून घेऊयात. चला आपण समोसे तयार करून घेणार आहोत. चला बघूया कशी प्रोसेस करायची. ते आधी मी आपण जो मैदा भिजवून घेतला होता त्याचा एक छान गोळा तयार करून घेतला आहे. आता त्याला थोडासा मैदा इथे मी घेतला आहे डिशमध्ये, तो लावून घेणार आहे आणि त्याची आपल्याला एक पोळीसारखं लांब लांब लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून म्हणजे असा पोळीसारखा गोल आकार न करता एक सिलेंडर टाईप दंडगोल आकार करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता आता इथे कसा दंडगोल आकारात लाटून घेतलेला आहे. आपल्याला बारीक पात करायची जेणेकरून आपलं जे समोशाचं वरचं आवरण असेल ते छान बारीक क्रिस्पी होईल. अगदी अगदी जाड ठेवायचं नाही. आता आपण त्याला मधून कट करून घेणार आहे. आता आता मी आता मी जो हाफ पार्ट घेतला आहे, हाफ पाती, त्याला आपल्याला तुम्ही पाहू शकता ही हाफ पाती. आता मी त्याला इथे पा पाणी घेतलं आहे मी वाटीमध्ये, ते लावून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपला समोसा छान चिपकेल म्हणून आपण इथे पाणी लावून घेणार आहे त्या साईडला आणि अशा प्रकारे याला दुमडून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला असं बोटांनी चिपकवून घ्यायचं आहे. नीट चिपकवायचं आहे, नाहीतर ते तेलात समोसा फुटण्याची शक्यता असते, म्हणून तुम्ही नीट चिपकवून घ्यायचं आहे. नंतर मी आता इथे एक चमचा भाजी त्याच्यात टाकतीये, तुम्हाला हवी असेल तर थोडी टाकू शकता अजून. नंतर पुन्हा आपल्याला याला पाणी लावून घ्यायचं आहे छान आणि तुम्ही पाहू शकता असं आपल्याला त्याला दुमडून घ्यायचं आहे आणि पुन्हा चिपकवून घ्यायचं आहे. आता आपला समोसा रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता आता आपला इथे छान समोसा रेडी झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व समोसे रेडी करून घेणार आहोत. आता आपले सर्व समोसे तयार करून झालेले आहेत रेडी. आता आपण यांना तळून घ्याय तळून घेणार आहोत. चला तर बघूया. आता आपण जे समोसे तयार करून घेतले होते ते आपण तळणार आहे.
खूप गरम तेलात नाही टाकायचे आपल्याला, त्याच्याने काय होईल की फक्त वरती वरती ते ब्राऊन होतील आणि मध्ये कच्चाच राहील, म्हणून आपल्याला कमी आचेवर ठेवायचं आहे गॅस आणि त्याच्यावर हे आपल्याला तळून घ्यायचे आहे, जेणेकरून ते छान तळले जातील मध्येपर्यंत.
मी हे समोसे खटाईसोबत किंवा ग्रीन चटणीसोबत खाऊ शकता, पण आपण हे समोसे आता मिरचीसोबत सर्व करणार आहे.
असे ब्राऊन होऊ द्यायचे आपल्याला, असे ब्राऊन होऊ द्यायचे आपल्याला आणि मग ब्राऊन झाले ना की ते छान कुरकुरीत होतात, क्रंची लागतात खाताना पण. असे ब्राऊन झाले की मग आपण ते काढून घ्यायचे. आता मी हे काढून घेणार आहे.
कोण आहे? कोण आहे? बाबा. कोण आहे?
तुम्ही पाहू शकता आता आपल्या इथे छान समो आपले छान समोसे रेडी झालेले आहेत. मिरचीसोबत आपण त्यांना सर्व करणार आहोत. या चला तर या सर्वांनी खायला. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you all.